सर्व महामानवांना ज्यांनी या मानवजातीचे दुःख दूर करण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांच्या विचाराला आणि कार्याला माझा सलाम. आजच्या कार्यक्रमाचे आकर्षण युवा नेते सुजात दादा आणि युवा एल्गार सभा या सभेच्या आयोजनामध्ये सर्वात जास्त उत्साही आणि सर्वात जास्त तरुण असं व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रशेखर मडिखांबे. मडिखांबे तुम्ही युवाचे अजून चंद्रशेखर युवापेक्षा तुमचा उत्साह जास्त आहे आणि तुम्ही युवापेक्षा मोठे होऊन फादर बॉडीमध्ये कधी यायला मी अशी वाट बघतोय. अजून युवामध्येच आहात तुम्ही. मी डॉक्टर नितीन ढेपे, त्वचा रोग तज्ज्ञ. मी आत्ता भाषण करण्याच्या आधी विचारलं सोमनाथजींना की वंचितच्या सभेमध्ये भाषण करताना एवढ्या मोठ्या आवाजात बोलणं कंपल्सरी आहे का, नाही तर पक्षातून काढून टाकतील वगैरे असं काही नाही का? तर मी माझ्या डॉक्टरच्या पट्टीमध्ये बोलतो. तर मी त्वचा रोगतज्ञ सोलापूर, महाराष्ट्रात, देशभरामध्ये आणि परदेशातही, म्हणजे वर्षातले 100 दिवस परदेशामध्ये असायचो. 700-800 भाषणं दिलीत परदेशामध्ये आणि पूर्ण देशामध्ये त्वचारोग तज्ज्ञामध्ये बऱ्यापैकी सगळ्यात मोठा डॉक्टर असं म्हणजे ओळखलं जातात. आणि तरी हा डॉक्टर वंचितमध्ये कसा असं बरेच जण मला म्हणजे विचारायचे की साहेब तुम्ही भाजपाचं मटेरियल आहात, इकडे कुठे आलात? मी मला मी योग्य ठिकाणी आलेलो आहे. तर मी वंचितमध्ये का, याचे दोन कारणं आहेत. एक पहिलं कारण की माझ्यासारख्या शिकलेल्या माणसानं ज्या व्यक्तीला हा माझा नेता आहे असं अभिमानानं म्हणता यावं असं व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
माईक वर घे म्हणून.
आणि एक माईक द्या, अजून एक माईक द्या की.
हा बंद करू, ठीक आहे, हा आता येतोय. तर माझ्यासारख्या शिकलेल्या माणसानं अभिमानानं सांगावं की बाबा हा माझा नेता आहे असं ज्याच्याबद्दल म्हणावं अशी व्यक्ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आणि का दोन कारणं, कारण ही व्यक्ती विचारांना मोठी आहे आणि कृतीनं सुद्धा मोठी आहे. सर्व गरीब, वंचित, दीनदुबळ्या लोकांना न्याय मिळावा म्हणून बाबासाहेब झगडले आणि तोच वारसा पुढं बाळासाहेबांनी चालवलेला आहे. मला सांगा की जर आंबेडकर हे नाव असेल तर देशामध्ये कुठलंही सरकार असेल, कुणाचंही सरकार असेल, तर काहीही न करता घरी बसून एक मंत्रिपद तर ऑटोमॅटिक मिळालं असतं. पण बाळासाहेबांनी कधीही आपल्या कुटुंबासाठी पद आणि मंत्रिपद घेतलं नाही. त्यांनी सदैव समाजासाठी काम केलेलं आहे. जर मंत्रिपद मिळायचं असेल तर माझ्या समाजातल्या माणसाला मिळालं पाहिजे, मला नाही. आणि ज्यांना मंत्रिपद केंद्रामध्ये मिळाली त्या लोकांनी काय दिवे लावलेत, आपल्या समाजाचा केंद्रामध्ये मंत्री आहे, त्या पक्षाला तरी फायदा झाला का? नाही. समाजाला काय फायदा झाला का? शून्य. तर मला माझ्या घरामध्ये पद नको, माझ्या लोकांना पद मिळालं पाहिजे. माझी जनता जी आहे, जे सामान्य लोक आहेत, ते राज्य करणारी जमात बनली पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं आणि त्यासाठी बाळासाहेबांनी रस्त्यावर उतरून प्रयत्न केले. हे पहिलं कारण. दुसरं कारण, नुसते विचार मोठे आणि स्पष्ट असून भागत नाही, तशी कृती लागते. जेव्हा महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, मी ओबीसी, मी गुरव समाजातला, जेव्हा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा कुठलाही पक्ष त्यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यायला तयार नव्हता. प्रत्येकाचं नरोवा कुंजरोवा, या पण बाजूनं किंवा त्या पण बाजूनं. बाळासाहेबांनी पहिल्यांदा आव्हान दिलं की प्रत्येक पक्षानं भूमिका जाहीर करा, तुम्ही ओबीसीच्या बाजूने आहात की मराठ्यांच्या बाजूने आहात. आणि सगळ्यात पहिल्यांदा बाळासाहेबांनी भूमिका जाहीर केली की ओबीसींचं ताट वेगळं, मराठ्यांचं ताट वेगळं, मराठ्यांना आरक्षण नक्की द्या पण ओबीसींच्या ताटामधून नको, अशी भूमिका मांडणारी एकमेव व्यक्ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे मी आज या व्यासपीठावरून अक्कलकोटमधल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी जनतेला सांगू इच्छितो की बाकी सगळे पक्ष हे ओबीसींचा आपला वापर करून घेतायत. ओबीसींसाठी खऱ्या अर्थानं लढणारा, उभं राहिलेला माणूस म्हणजे फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
जेव्हा कुठलाही पक्ष ओबीसीचा आरक्षणाच्या बाजूने उभा नव्हता तेव्हा बाळासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा काढली ओबीसींसाठी. आणि त्यामुळे मी ठरवलं की बाबा बाळासाहेब आंबेडकर ओबीसींच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतायत तर मला त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, म्हणून मी बाळासाहेबांच्या पाठीशी उभा आहे, बाळासाहेबांच्या बरोबर उभा आहे आणि त्यांच्याबरोबरच मी उभा राहीन. आज आपण ज्यांना ऐकायला जमलेलो आहोत, सुजात भैया आंबेडकर, ते दिसताना एकदम स्मार्ट दिसतात, स्टायलिश दिसतात, त्यांची स्टाईल तर सगळ्यांपेक्षा वेगळी असते. पण मी माझा राजकारणाचा जवळून अभ्यास आहे, मी सर्वांचा म्हणजे प्रत्येकाच्या विचाराचा, त्यांच्या राजकारणाचा अभ्यास करतो. आत्ता भारतामध्ये असलेल्या सर्व राजकारण्यांच्या मध्ये जी तरुण पिढी आहे राजकारण करणारी, त्यातली सर्वात विचारी, बुद्धिमान, तल्लक असं व्यक्तिमत्व म्हणजे सुजातदादा आंबेडकर. जेव्हा पुण्याच्या कमिशनर ऑफिसमध्ये त्या 4 मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन दिलं होतं, मी पण होतो तिथं 3 वाजेपर्यंत, तेव्हा सुजातदादांनी ज्या पद्धतीनं त्या कमिशनरना प्रश्न विचारले, समोर बसलेल्या कमिशनर, असिस्टंट कमिशनर लोकांची ततपप व्हायला लागले होते. मुद्देसूद, तुम्ही या मुद्द्यावर उत्तर द्या, पोलिसांच्याकडे उत्तर नाहीत. असं व्यक्तिमत्व म्हणजे सुजातदादा आंबेडकर. आणि सुजात नाम सुन के फ्लॉवर समझाए क्या, फायर आहे ये. आणि ते जेव्हा बोलायला उठतील तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तो खरंच फायर आहे. फायर म्हणजे अगदी मशीन गन, धाड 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 धाड, समोर कोणी असू देत. तर या <clears throat> बाळासाहेबांच्या प्रेमापोटी आणि सुजात भैयाचं तर मला म्हणजे कौतुकच आहे, एवढा हुशार बुद्धिमान तरुण नेता मी अलीकडच्या पिढीमध्ये नाही पाहिलेला आहे. आत्ता मी सध्या देशात काय चाललंय त्याबद्दल मी दोन गोष्टी बोलतो. सध्या देशामध्ये सगळ्या लोकांना अफूची गोळी द्यायचं काम चालू आहे, नशा द्यायचं काम चालू आहे, लोकांना गुंगीत ठेवायचं काम चाललेलं आहे आणि लोकांना वेड्यात काढायचं काम चाललेलं आहे. आता माझ्यासारख्या माणसाला वाचून कळतं, पण बाकी सगळ्या तमाम जनतेला या ना त्या मार्गाने वेड्यात काढायचं काम चाललेलं आहे. जसं लोक अफू, गांजा, दारू देऊन नशेत ठेवतात, तसं हे सरकार, हे राजकारणी गरीब लोकांना वेगळ्याच धुंदीमध्ये ठेवतंय आणि त्यांचे मूळ प्रश्न बाजूला ठेवतंय. किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं तर आपल्याला गोष्ट माहीत आहे, दोन बोके भांडतात, लोणी वाटून घेण्यासाठी आणि एक माकड येतं, तुम्हाला मी लोणी वाटून देतो म्हणतं आणि त्या दोन बोक्यांना बाजूला बसवतं आणि लोणी स्वतःच खाऊन जातं. ह्या माकडासारखी भूमिका सध्याच्या या राजकारण्यांची आहे, या सत्ताधाऱ्यांची आहे. आपल्याला एकमेकामध्ये भांडवायचं, तुला पण देतो, तुला पण देतो, तुला SC मध्ये देतो, तुला ST मध्ये देतो, तुला 15%, तुला 100%, तुला 200%, आणि सगळा मलिदा कोण? या सत्तेमध्ये बसलेले ही माकडं खातायत. त्यामुळे सध्या आपली कंडिशन, आपली गत झाली आहे बोक्यांसारखी आणि हे सत्ताधारी झालेत माकड, आपल्या वाट्याचं लोणी खायला लागलेले आहेत. तर या हे कसं व्हायला लागलेलं आहे, तो दोन गोष्टीवर त्यांचं चाललेलं आहे. दोन गोष्टीमध्ये आपल्याला ते वेड्यात काढायला लागलेले आहेत. सगळ्या लोकांना वेड्यात काढायच्या दोन सगळ्यात मोठ्या, जसं जत्रेमध्ये जादू करतात असं काहीतरी धूर काढला आणि गायब करून दाखवलं, असं काहीतरी म्हणजे तुम्हाला संमोहित करतात आणि काहीतरी तुम्हाला काढून दाखवतात. हे जादू जी करतायत ना, हे जादू करायचं जे चाललेलं आहे, त्यांचे दोन हातखंडे जादूचे प्रयोग आहेत. एक आहे धर्मावर आणि दुसरं आहे जातीवर. जिथं चालल तिथं धर्म वापरायचा आणि तुम्हाला वेड्यात काढायचं, आणि जिथं धर्म नाही चालत तिथं जात आणायची आणि त्या जातीवर म्हणजे लोकांना वेड्यात काढायचं. कसं व्हायला लागलेलं आहे आता धर्मावर वेड्यात कसं काढतात बघूयात. सगळ्या हिंदूंना धोका आहे मुस्लिमांपासून, असं यांचं तुंतुन चालू आहे कित्येक वर्षापासून. मान्य केलं, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना मान्य करू. आता परवा काय झालं की पाकिस्ताननं हल्ला केला आणि त्याच्यावर आपण ऑपरेशन सिंदूर केलं. आपण पाकिस्तानमध्ये जाऊन म्हणजे हल्ला करायला सुरुवात केली. तेव्हा वंचित बहुजन आघाडीनं पक्षाचं बॅनर न वापरता बाळासाहेबांनी, आम्ही पण त्या ठिकाणी होतो मुंबईला हुतात्मा चौकामध्ये, आपण दिवसभर तिथं धरणं धरलं, सर्व पक्षाच्या लोकांना आवाहन केलं या आणि सरकारला सांगितलं की तुम्ही पाकिस्तानवर पूर्ण ताकदीनं हल्ला करा, पूर्ण देश तुमच्या मागं आहे, सर्व पक्ष तुमच्या मागं आहेत, तुम्ही पाकिस्तानवर हल्ला करा, आम्हाला तुमचा पाठिंबा आहे. आपण तिथं हुतात्मा चौकामध्ये सभा घेऊन सरकारला जाहीर पाठिंबा दिला. आणि झालं काय, 2 दिवसामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि त्यानंतर 56 इंच छाती असणाऱ्या आपल्या पंतप्रधानांनी शेपूट घातलं. का? तर अमेरिकेच्या ट्रम्पनी त्यांना धमकी दिली, आपले पंतप्रधान घाबरले, त्यांनी शेपूट घातलं आणि युद्ध बंद केलं. जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांपासून सर्वांनी सांगितलं तुम्ही पाकिस्तानचा हीच वेळ आहे, पूर्ण बिमोड करा, आता मला सांगा, पाकिस्तान मुस्लिम राष्ट्र आहे, तुम्ही तर हिंदूचा पक्ष आहात, तुम्हाला पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे, भांडण करायला गेलात आणि 2 दिवसामध्ये शिपूट घालून परत घरी परत आलात का? म्हणजे तुमची ताकद फक्त गल्लीमधल्या मुसलमानावरच चालते, तुम्हाला पाकिस्तानच्या मुसलमानाबरोबर 2 दिवसामध्ये लढाई करता करता तुम्हाला शिपूट घालायची वेळ आली. मग जेव्हा बाळासाहेब विचारतात की तुम्ही सगळ्या जनतेला मुसलमानापासून धोका आहे असं सांगताय आणि आता तुम्ही पाकिस्तानला मोकळं सोडलं, अमेरिका पाकिस्तानच्या मागं उभं राहिलेलं आहे, आपल्यावर हल्ला केलेला आहे, त्याच्यानंतर अमेरिकेनं पाकिस्तानला काही बिलियन म्हणजे काहीशे कोटी, 500 800 1000 कोटी इतका निधी पाकिस्तानला अमेरिकेनं दिला. म्हणजे अमेरिका कोणाच्या बाजूनं आहे? पाकिस्तानच्या बाजूनं. आपली लढाई अमेरिकेनं थांबवली. उद्या पाकिस्तान येऊन तुमच्यावर राज्य करेल भारतावर, अशी परिस्थिती आणली. कुणी आणली? 56 इंच छाती असणाऱ्या पंतप्रधानांनी. म्हणजे तुम्हाला अक्कलकोटमधल्या गल्लीतल्या मुसलमानाची भीती घालायची आणि निवडणुकीमध्ये मतं घ्यायची, आणि जेव्हा मुसलमानांच्या विरुद्ध जो खरोखर आपला शत्रू आहे पाकिस्तानमधला मुसलमान, त्याच्या विरुद्ध तुमची लढण्याची हिंमत नाही, असं कणा नसलेलं, छाती नसलेलं, नेभळट घाबरट 56 इंची म्हणणारं सरकार हे घाबरट आहे, नेभळट आहे. त्यामुळे जर त्यांना खरंच जर मुसलमानांना धडा शिकवायचा असता तर त्यांनी पाकिस्तानला शिकवलं असतं. ते सोडा, आता काय झालं? काल काय होतं? क्रिकेट मॅच कुठली होती? इंडिया पाकिस्तान. म्हणजे आणि हे क्रिकेट बोर्ड कोणाचं? आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष कोण? जय शहा, अमित शहाचा मुलगा, तो क्रिकेटचा अध्यक्ष. ह्याच्यावर त्याला क्रिकेटमधनं 100, 200, 1000, 10,000 कोटी कमवायचे, त्यामुळे त्यांना पाकिस्तान बरोबरची क्रिकेटची मॅच चालते आणि आपल्या अक्कलकोटमधला गल्लीतला मुसलमान चालत नाही. म्हणजे तुम्हाला धंदा करण्यासाठी पाकिस्तान चालतो, तुम्हाला पैसे कमवायला पाकिस्तान चालतो, आणि तुम्हाला मतं घेताना मात्र आपल्या गल्लीतल्या मुसलमानाकडे बोर्ड दाखवायचं, त्याच्यापासून तुम्हाला धोका आहे म्हणायचं, हे आपल्याला वेड्यात काढणं नाही तर काय आहे? तुम्हाला खरंच जर मुसलमानाचा राग असता तर पाकिस्तान बरोबरची तुम्ही मॅच काल का खेळली? पाकिस्तान बरोबरचं युद्ध तुम्ही 2 दिवसामध्ये का थांबवलं? तुम्हाला फक्त हिंदू खतरे में आहे, हिंदू लोकांना धोका आहे, फक्त निवडणूक आल्यावरच का कळतं? तर हे सर्व आपल्याला वेड्यात काढायची कामं चालू आहेत, आपल्याला उल्लू बनवायचं काम चालू आहे, आपले मांजरं बनवून ठेवलेले आहेत आणि ते माकड बनवून लोणी खात आहेत. दुसरा कुठला खेळ आहे? दुसरा कुठला खेळ आहे? जातीचा. आपल्याला आपण विचारला रस्ता कुठे आहे, शाळा का दिल्या नाहीत, अक्कलकोटचा विकास का नाही झाला, अक्कलकोटला आतापर्यंत रस्ते व्हायला पाहिजे होते, शाळा व्हायला पाहिजे होते, कॉलेज व्हायला पाहिजे होते, यातलं काही नाही झालं. का झालं नाही तो प्रश्न बाजूला. मुस्लिम आरक्षण, जात. मला सांगा की आता जो आपला पुढारी, जो आपला नेता इतकी वर्ष आपला आमदार होता, मंत्री होता, त्याला अचानक परत जाऊन भाजपाच्या लाईनीत जाऊन बसायची वेळ का आली? तर तालुक्याचा विकास करण्याच्या ऐवजी आपल्या आधीच्या आमदाराने स्वतःचा विकास केला, एवढा विकास केला, एवढा विकास केला की कुठं ठेवू घरामध्ये, घरात मावना. मग ते धोक्यात येऊ नये, मागं ईडी लागू नये, मागं सीडी लागू नये, मागं बीडी लागू नये म्हणून त्यांना म्हणजे भाजपाकडे जावं लागलं. म्हणजे आपण ज्यांना आतापर्यंत 20-30 वर्ष निवडून दिलं, त्यांनी जो पैसा खाल्ला तो सरकारनं आता काढू नये म्हणून त्यांना जख मारत भाजपाला पाठिंबा द्यायची वेळ आलेली आहे. आणि आता असलेले आमदार काय करतायत? कुठला गरीब ऍक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर धर, लाव त्याच्या मागे केस, धर दे त्याच्यावर 2 केसेस टाक. म्हणजे आपण ज्यांना ज्यांना मतं दिली त्यांनी स्वतःसाठी काम केले, स्वतःचं घर भरलेलं आहे आणि निवडणुकीमध्ये मात्र आपल्याला धर्म दाखवला, जात दाखवली, वेड्यात काढलेला आहे. आता मला सांगा, आता या आरक्षणामध्ये आपण एवढे मोठे सगळे म्हणजे मोर्चे बघितले, या आरक्षणाचा जो काही लढा चाललेला आहे त्याची मला सांगा सुरुवात कुठे झाली? मराठा मोर्चांची सुरुवात झाली कुठे? विसरले असतील लोक. कोपर्डी प्रकरणानंतर अॅट्रॉसिटी रद्द करा म्हणून पहिल्यांदा मोर्चे निघालेले होते. त्यामुळं हे जे सगळे मोर्चे सुरू झालेले आहेत त्याची बंदूक रोखली होती कशावर? अॅट्रॉसिटी रद्द करा. नंतर त्यांना लक्षात आलं की बाबा हे लोक जास्त काय आपल्याला त्रास देणार नाहीत, तो विषय सोडून दिला. नंतर विषय कुठला निघाला? ओबीसी आरक्षण द्या. पुढचा विषय कुठला? ओबीसी आरक्षण रद्द करा. आता मोर्चे, कोर्ट, उपोषण, न्यायालय या सगळ्या माध्यमातून एकच काम चालू आहे. एकतर आरक्षणामध्ये आम्ही घुसतो म्हणजे आरक्षण राहणारच नाही किंवा आरक्षण रद्द करतो, नाहीतरी काय केलेलं आहे, SC STच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण आणलं म्हणजे आपल्या आपल्यात भांडणं लावली. त्यामुळं या सत्तेमध्ये असलेल्या लोकांचा एकमेव कार्यक्रम चाललेला आहे, एकतर आरक्षण घालवायचंय, त्यांना आपल्याला आरक्षण द्यायचं नाहीये. त्यांना एवढं कन्फ्युजन करायचं आहे की उद्या गॅझेट आलं, काय होतंय, गॅझेटनुसार मराठ्यांना आरक्षण द्या. त्या गॅझेटमध्ये लिहिलंय धनगर ST आहेत, आता धनगर ST मागणार, आणखीन 10 जाती आहेत त्यांना ST मध्ये यायचं आहे, ST त्यांच्याशी भांडणार.
NT आणि STचं भांडण, OBC मराठ्यांचं भांडण, या सगळ्यांच्यामध्ये खूप भांडण करताय, आरक्षणच रद्द करा. यांना आरक्षणाबद्दल गोंधळ माजवायचं आहे, कन्फ्युजन करायचं आहे आणि हळूहळू हे आरक्षण घालवायचं आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या, कुठलाही सत्तेमध्ये असलेला पक्ष हा आपल्याला आरक्षण द्यावा यासाठी खूप उत्सुक नाही आहे, त्याला नाईलाजानं द्यावं लागलेलं आहे आरक्षण. आणि हे आरक्षण आपल्या पदरामध्ये अजून आपल्या घरामध्ये काहीतरी येतंय ते आधी रद्द करायच्या मार्गावर चाललेलं आहे. OBCचं धोक्यात आत्ता आहे, पण SC STचं उद्या. आम्ही जात्यामध्ये आहोत OBC, पण SC ST सुपामध्ये आहेत. आज नाही तर उद्या नंबर लागणार आहे, सुरुवात झाली वर्गीकरणाने. त्यामुळे एक लक्षात घ्या की यामध्ये सगळे पक्ष एकच आहेत, काँग्रेस असेल, BJP असेल. बाळासाहेब सांगतात एक सापनात आहे, एक नागनाथ आहे. साप काय नाग काय, आपल्याला चावणारच आहे, आपला मित्र कोणच नाहीये. ना काँग्रेस आपला मित्र आहे ना भाजप आपला मित्र आहे. काँग्रेसचा मंत्री आपल्या तालुक्यात खाल्ला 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 भाजपाच्या वळचणीला गेला. सध्याचा जो आहे तो आपल्या कार्यकर्त्यांच्यावर खटले दाखल करतोय. त्यामुळं भाजपा पण आपला नाहीये आणि काँग्रेस पण आपला नाहीये. बाळासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत केलं, ज्यांनी पाडलं तो पक्ष कुठला? काँग्रेस. बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडलं तो पक्ष काँग्रेस. आणि बाळासाहेब निवडणुकीमध्ये पडावेत म्हणून दोघांनी एकत्र मिळून काम केलं, भाजपा आणि काँग्रेस. त्यामुळे भाजप पण आपल्या बाजूचा नाहीये आणि काँग्रेस तर आपल्या बाजूचा नाहीच नाहीये. आपला पक्ष एकला पक्ष, वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे ज्यांना कोणाला म्हणायचं असेल की आपण म्हणजे काँग्रेसच्या बरोबर युती करावी, राष्ट्रवादी बरोबर युती करावी वगैरे, आपण कुणाकडेही जाणार नाही. आपण मध्यवर्ती असू, आपल्याकडे जे येतील त्यांना आपल्या सोयीनुसार आपल्या गरजेनुसार आम्ही पाठिंबा द्यायचा का नाही ते आम्ही ठरवू. आम्हाला कोणी शिकवू नये की तुम्ही युती का करत नाही आणि तुम्ही युती कशी करावी. एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. हे सगळं काय चाललेलं आहे, आपल्याला वेड्यात काढायचं चाललेलं आहे, धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर. पण ते का करायचं त्यांना? ते करून त्यांना आपल्या ताटातली भाकरी पळवायची आहे. मला सांगा आता की SC STच्या स्कॉलरशिपसाठी असलेले 7,000 कोटी वळवले आणि निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून त्यांनी लाडक्या बहिणींना वाटले. वाटायची तर वेगळी तरतूद करायची. SC ST मधल्या आरक्षणाच्या स्कॉलरशिपचे पैसे तुम्ही वळवून निवडणूक जिंकायचा प्रयत्न करताय हा, आणि आपण शांत बसतोय. आपल्यापैकी एकाचंही रक्त असं खवळलं नाहीये की सरकारला जाब विचारावा, आमच्या हक्काचे 7,000 कोटी जे SC ST स्कॉलरशिपला किंवा कुठल्या योजनेला मिळायला पाहिजे ते पण मिळतात किती आपल्याला? लाख, 1.5 लाख, 2 लाख पण कुठले फाईल होत नाही. ते सुद्धा पैसे यांनी पळवले आणि आपल्यापैकी सर्व आपण शांत बसलेलो आहोत. त्यांना SC STची स्कॉलरशिप पळवायची, त्यांना आपल्या शाळासाठी असले निधी पळवायचे, त्यांना आपल्याला कॉलेजला, मला सांगा की कॉलेजला प्रत्येकाला प्रायव्हेटमध्ये जावं लागतं. का जावं लागतं प्रायव्हेटमध्ये?
आपल्याला प्रायव्हेटमध्ये MBA करायचं आहे 40,000, आपल्याला कुठली डिग्री करायची आहे 10,000, 20,000, 2 लाख, 3 लाख डोनेशन द्यावं लागतं का? मला सांगा, हे कॉलेज शासकीय कॉलेज का नाही व्हायला पाहिजे? शिक्षण खाजगी, नोकऱ्या खाजगी, कंत्राटावर. त्यांनी आपल्याला आरक्षण जरी ठेवलं तरी कॉलेज राहिलेले नाही आहेत, सरकारी नोकऱ्या राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळे आपल्याला गरीब जनतेला गरीब आणि दरिद्री ठेवणं हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि हे तुमच्या लक्षात येऊ नये म्हणून धर्माचं म्हणजे डमरू वाजवायचं आणि जातीचा मोठा गोंधळ घालायचा. त्यामुळे आपलं लक्ष आपल्या पदरामध्ये का पडत नाही हा आपण विचारच करू नये, अशी ही व्यवस्था चाललेली आहे. पण सत्ताधाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं, जेव्हा खूप खाऊन खाऊन तुमची पोटं फुटायला लागतील तेव्हा एक वेळ अशी येईल की नेपाळसारखी परिस्थिती आपल्यामध्ये होईल. नेपाळमध्ये काय झालं? नेपाळमध्ये काय झालं? तिथल्या सगळ्या नेत्या, पुढारी, मंत्री, पंतप्रधान यांचे घरं भरून बंगले झाले, त्यांचे लेकरं परदेशामध्ये म्हणजे पार शिकायला झाले, युरोपमध्ये गेले, अमेरिकेमध्ये गेले आणि देशातल्या लोकांना खायला अन्न नाही, राहायला घर नाही, गुरख्याची नोकरी करतायत ते. लोकांचा संताप अनावर झाला. त्यांनी पंतप्रधान, अर्थमंत्री, सगळ्या उद्योगमंत्री यांना धरून घरातून बाहेर काढलं, ताणू ताणू मारलेलं आहे, रस्त्यावर त्यांनी ताणत मारलेलं आहे, गटारीमध्ये घालून मारलेलं आहे. ही या मागच्या 15 दिवसातली गोष्ट आहे. लोकांच्या ताटातलं, पोटातलं तुम्ही जेव्हा खाल त्याला एक लिमिट असते. जेव्हा तुम्ही लोकांच्या गरिबाच्या ताटामधलं जेव्हा खाल तेव्हा जनता तुम्हाला नेपाळसारखा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे या सत्ताधाऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि शेवटी शेवटचं आव्हान असं की ही आपली भावना, हा आपला राग, हा आपला संताप वंचित बहुजन आघाडीला प्रत्येक पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, नगर परिषदेमध्ये निवडून आणायचं आहे. या माध्यमातून व्यक्त करा, कारण नुसतं रागावून फायदा नाही आहे. ज्या ठिकाणी बसून ते आपल्याला लुबाडतात ती आपली हक्काची जागा, हक्काचा निधी आपल्याला तिथे जाऊन हातामध्ये घ्यायचं आहे. त्यासाठी या नगर परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे. धन्यवाद.